हे हा हॅलो नमस्कार, मी वैभव स्वागत करतो आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आज निघालेलो आहे, भेटूया ब्रह्मानंद महाराजांच्या मठामध्ये.
बुरुंगवाडी या गावामध्ये ब्रह्मानंद महाराज यांनी संजीवन समाधी घेतल्यामुळे या गावाचे नाव ब्रह्मानंद नगर असे पडले. चला तर बघूया ब्रह्मानंद महाराजांचा मठ. पूर्वी हा कौलारू मठ होता, त्यानंतर गावातील लोकांनी लोकवर्गणी काढून हा मठ बांधण्यात आलेला आहे. मंदिराच्या बाहेरच्याच बाजूला तुम्हाला इकडे महादेवाची पिंड आणि नंदी आहे. बाजूलाच बाळूदादांची समाधी आहे. बाळूदादा म्हणजे महाराजांचे शिष्य होते. आतमध्ये प्रवेश करताच खूप सुंदर असे वाईब्स येतात आणि इकडे आहे घंटा. खाली आपण कासव आहे इकडे असं तुम्ही बघू शकता. त्यानंतर समोर बरोबर ब्रह्मानंद महाराजांची मूर्ती आहे. खूप सुंदर असा हा मठ बांधण्यात आलेला आहे. तर प्रत्येकाने नक्की व्हिजिट करा, असा मठ आहे. इकडे आहे महाराजांची संजीवनी समाधी. इकडे महाराजांनी संजीवन समाधी घेतलेली आहे. खूप सुंदर अशी महाराजांची मूर्ती आहे. बुरुंगवाडी या गावाचे ग्रामदैवत ब्रह्मानंद महाराज आहेत. एकोणीसशे आठ साली महाराजांनी संजीवनी समाधी घेतली. हा मठ पूर्वी खूप साधा होता. त्यानंतर स्वामी रामानंद भारती तिकडे दहा वर्ष वास्तव्यास राहिले. त्यानंतर त्यांनी कौलारू मठ बांधला. त्यानंतर आता दोन हजार अठराला गावकऱ्यांनी लोकवर्गणीतून हा मठ बांधण्यात आलेला आहे. इकडे स्वामी रामानंद भारतींची स समाधी आहे. हेही महाराजांचे भक्त होते. ब्रह्मानंद महाराजांचे भक्त स्वामी रामानंद भारती यांची ही आहे समाधी आणि बाजूलाच ब्रह्मानंद महाराजांच्या वस्तू आहेत. इकडे जुने फोटो असेल, काही गोष्टी जे वस्तू ते पहिले वापरत होते त्या सगळ्या वस्तू इकडे आहेत.
खूप छान पद्धतीनं माझं दर्शन झालेलं आहे महाराजांचं. खूप दिवसानंतर मी या मठामध्ये आलो, कारण की मी जेव्हा आलेलो तेव्हा हा मठ जुना होता आणि हे नवीन आता बांधकाम झालेलं आहे. खूप छान आणि खूप प्रसन्न वाटतं इकडे येऊन मला.
खूप सुंदर मठ आहे. मी तर म्हणेल प्रत्येकाने दर्शन घ्यायला यावं इकडे. जर तुम्ही आला नसाल तर खूप प्रसन्न आणि खूप छान वाटतं. खूप पॉझिटिव्ह वाईब्स आहेत इकडे. आणि इकडे बाजूलाच एक विहीर आहे, चला तर बघूया. थोडंफार पाणी आहे यामध्ये आता.
तर मी आता घरी निघालोय, तरी मी आता घरी पोचलेलो आहे. तर गाईज मी जेवण करतोय. तर आज आहे आपल्या जेवणामध्ये चपाती, कांद्याची भाजी, जलेबी, मटकीची आमटी आणि मम्मीनं बनवलेली बासुंदी. तर या सगळे जेवायला मीही जेवण करून घेतोय.
तीन वाजलेत आणि मी आणि माझा भाऊ निघालो येळावीला, कारण की म्हटलं आता बाजार आणून देऊया. आणि हे बघा तुम्ही जाताना दिसते द्राक्षाची बाग. द्राक्षाची बाग अशी असते, माहीत नसेल त्यांनी बघून घ्या. आणि आम्ही आलो आता माऊली बाजारमध्ये.
गाईज तर आम्ही आलेलो आहे इकडे बाजार करायला येळावीमध्ये. मी आणि माझा भाऊ आलेलो आहे, कारण की मी पण आता मुंबईला जाणार आहे आज रात्री आणि तोही थोड्या दिवसामध्ये तमिळनाडूला जाणार आहे. तर म्हटलं बाजार एक घरी जो लागेल तो सगळा ठेवून द्यावा, त्यासाठी आज आम्ही येळावीमध्ये आलेलो आहोत. आणि माझ्या घरापासून येळावी तर आहे तीन किलोमीटर. तर चला आता बाजार घेणार आणि घरी जाणार.
आमचा बाजार घेऊन झालेला आहे आणि आम्ही घरी पोहोचलो. खरंच खूप जीवावर येत होतो, दोन दिवसच राहिलेलो, पण जायची काही इच्छा नव्हती.
तर मी निघालेलो आहे, दोन दिवस इकडे होतो, खूप मजा आली. घरी राहिल्यामुळे कसं प्रत्येक गोष्टी हातामध्ये मिळत होत्या.
सांगलीमध्ये पोहोचलेलो आहे आणि ट्रॅव्हल्सची वाट बघतोय. आता मी मुंबईला निघालो आहे. तर गाईज मी फायनली मुंबईमध्ये पोहोचलेलो आहे. मी मालाड वेस्टला उतरणार, तिथून उतरून मी मढसाठी जाणार. दोन दिवस मी गावात राहिल्यामुळे जरा मला वेगळं फील होत होतं आणि हे सकाळी सकाळी अशी दृश्य बघितल्यानंतर आणि मजा आली, पण ते गाव ते गावच शेवटी.
हॅलो गाईज, आता दहा वाजले, मी आता माझ्या मुंबईच्या घरी पोचलेलो आहे. आणि गावाकडून येताना खूप वाईट वाटत होतं, कारण की घरा घरामधले सगळे लोक असतील, मित्र असेल, फॅमिली असेल, फंक्शन असल्यामुळे मला बरीच लोक भेटले, त्यांना भेटून मला खूप छान वाटलं. आणि इकडे आल्यानंतर आता कसं थोडं जरा वाईट वाटतंय, पण एक दोन दिवसामध्ये ॲडजस्ट होऊन जाईल. तर आजचा ब्लॉग हा इकडेच संपवतो. तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा आणखीन एका नवीन अशाच ब्लॉगमध्ये. तर धन्यवाद.